राज्याच्या राजकारणात हिंदीच्या मुद्द्यावरून रान पेटलंय. त्यातही ठाकरे बंधू हिंदी मराठी वाद भाजप आमदार निशिकांत दुबे आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्यात चांगलीच जुंपली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची काल मीरा भाईंदर इथं जाहीर सभा झाली. मुळात मीरा भाईंदर सारख्या हिंदी बहुल भागात जाऊन हिंदी भाषिक निशिकांत दुबे सारख्या खासदाराविषयी उघडपणे बोलणं म्हणजे काही असो पण MAHARASHTRAत मराठीच चालेल हे पुन्हा एकदा पटवून दिलंय. विषय होता हिंदी भाषा सक्ती. या भाषेदरम्यान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांना खडे बोल सुनावलेत. राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर निशिकांत दुबे यांनी पुन्हा एकदा राज ठाकरे यांना डिवचलं. राज ठाकरे यांनी हिंदीमध्ये बोलताच निशिकांत दुबे यांच्यावर निशाणा साधला होता. आता त्याचवरून मैंने राज ठाकरे को हिंदी सिखा दी असं लिहित दुबेंनी पुन्हा एकदा ठाकरेंना डिवचलंय आणि त्यांच्या भाषणाची क्लिप सुद्धा आपल्या एक्स पोस्टमध्ये समाविष्ट केली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे.
तो दुबे, तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
आता या हिंदी मराठीच्या मुद्द्यामध्ये निशिकांत दुबेंची एंट्री नेमकी कधी झाली तर मनसेच्या कार्यकर्त्यांकडून मीरा भाईंदरमधल्या एका व्यापाऱ्याला मारहाण झाल्याची क्लिप व्हायरल झाली होती. त्याच्या निषेधार्थ व्यापारी संघटनेकडून मीरा भाईंदरमध्ये मोर्चा काढण्यात आला होता आणि याच दरम्यान मराठी लोक आमच्या पैशांवर जगतायत, मराठ्यांना आपटून मारू, मराठी लोक किती टॅक्स देतायत सांगा, मराठी विरोधात अशी गरळ निशिकांत दुबेंनी ओकली होती. त्यानंतर सुद्धा दुबे यांच्या विरोधात अनेक जणांनी टीका केली होती. पुढे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची एकत्र सभा झाली आणि त्यानंतर सुद्धा जर ठाकरे बंधू दुसऱ्या राज्यात गेले तर त्यांना पब्लिक पटक पटक के मारेंगे असं विधान दुबेंनी केलं होतं.
इसमें राज ठाकरे और उद्धव ठाकरे और उसमें कई एक विकीलीक्स के हमने किए कि जब जब मुंबई म्युनिसिपल कॉरपोरेशन का इलेक्शन होता है, इसी तरह के गरीब निहत्थे आदमी को मारते हैं और मारते हैं तो हिंदी भाषी होने के नाते मुझे तो जैसे सबों को अपनी मातृभाषा पर गर्व है, तमिलियंस को गर्व है, कन्नड़ को गर्व है, तो मुझे गर्व है कि मेरी मातृभाषा जो है हिंदी है, हिंदी हम बोलते हैं और हिंदी ने हमको सब कुछ दिया है। तो जहाँ कहीं भी हिंदी के ऊपर अटैक नजर आएगा, जो लोग के करेंगे, राज ठाकरे और उद्धव ठाकरे कोई बड़े लाट साहब नहीं है। मैं फिर से दोहरा दे रहा हूं कि मैं सांसद हूं, कानून अपने हाथ में नहीं लेता, लेकिन जब कभी भी ये बाहर जाएंगे तो वहां की पब्लिक जो है जिस किसी भी राज्य में जाएंगे पटक पटक के मारेंगे इसको।
हळूहळू मुंबई गुजरातमध्ये सामील करण्याचा डाव असं राज ठाकरे यांनी भाषणात बोलताना म्हटलं होतं. तर यावर मुंबई गुजरातचा भाग होतं, भाषा पुनर्रचनेनंतर मुंबई MAHARASHTRA चा भाग झालं. आम्ही मराठीचा, मराठी माणसांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतो, पण मराठी भाषेचा मुंबईच्या लोकसंख्येतलं प्रमाण एकतीस बत्तीस टक्केच आहे असं उत्तर भाजपचे खासदार निशिकांत दुबे यांनी दिलंय. एका पॉडकास्टमध्ये त्यांनी असं वक्तव्य केलंय.
त्या दिवशी तो कोणतरी भारतीय जनता पक्षाचा एक खासदार, कोणतरी दुबे नावाचा, कसा काय बोलला, मराठी लोगों को हम यहाँ पे पटक पटक के मारेंगे. तू आम्हाला पटक पटक के मारणार दुबे? दुबेलाच मी सांगतो, दुबे तुम मुंबई में आ जाओ, मुंबई के समुंदर में डुबे डुबे कर मारेंगे.
बंबई की आबादी मैं आपको बता दूं, बंबई तो गुजरात का पार्ट था ना, बॉम्बे MAHARASHTRA का पार्ट नहीं था। नाइनटीन फिफ्टी सिक्स में जब भाषा के आधार पर डिवीजन हुआ तो बॉम्बे जो है MAHARASHTRA का पार्ट बना, बहुत अच्छा हो गया, बन गया। लेकिन आज भी मुंबई की जो स्थिति है, केवल इकतीस बत्तीस परसेंट मराठी स्पीकिंग लोग मुंबई में रहते हैं, केवल इकतीस बत्तीस परसेंट।
आता वातावरण एवढं गरम असताना निशिकांत दुबे यांचं वारंवार मराठी, मुंबई, MAHARASHTRA यावरून बोलणं म्हणजे जाणून बुजून वाद अंगावर ओढून घेण्याचा प्रयत्न दिसतोय. बरं, निशिकांत दुबे असं म्हणतात की मुंबईत मराठी भाषिकांचं प्रमाण हे केवळ एकतीस बत्तीस टक्केच आहे, पण खरं तर मराठी भाषिकांची संख्या एकतीस बत्तीस टक्के नसून मुंबईनं इतर भाषिकांना मोठ्या मनानं सामावून घेतलंय.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.